घेण्यासाठी राज्याचे लोकप्रिय कर्तृत्वान अत्यंत कष्टाळू मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मंचावर आपल्यासाठी आलेले आहेत जोरदार टाळ्यांनी सगळ्या लाडक्या बहिणींनी खास आपल्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं पाहिजे आज लोहार अध्यक्ष पदाचे उमेदवार गजाननजी सूर्यवंशी आणि कंधार अध्यक्ष पदाचे उमेदवार गंगा प्रसाद आणि सर्व बाकीचे आमच्या वेगवेगळ्या वार्डातील उमेदवार कमाई चिन्हावर निवडणूक लढत आहेत या सर्वांना प्रचंड मताने विजयी करण्यासाठी आपल्याला आव्हान करण्यासाठी मी आपल्या समोर उभी आहे मंचावर विराजमान आमच्या या नांदेड जिल्ह्याचे आणि या राज्याचे प्रमुख नेते ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब सर्व मंचावर आमचे खासदार अजितजी गोपचे आमदार तुषार राठोड आमदार राजेश पवार संघटन मंत्री संजय कौडगे उपस्थित सर्व मान्यवर कारण आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना ऐकायचं आहे आणि जास्त वेळ आपल्याला मी घेणार नाही उपस्थित सर्व मान्यवर आणि येथे उपस्थित टोपी घातलेले पगोटे घातलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि अत्यंत उत्साही उपस्थित असलेले माझे युवा बांधव आणि इथे एवढ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माय लाडक्या बहिणींनो मी खर तर या निवडणुकीच्या प्रचारामध्ये काय बोलू असा मला प्रश्न पडलाय कारण स्वतः मुख्यमंत्री आपल्याला शब्द द्यायला आलेला आहे या भागाच्या या लोहा आणि कंदार या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी चुरशीनी निवडणूक लढवली आहे मला तर वाटतं इतिहासामध्ये मी जेव्हाही प्रचार आले सगळ्याला सगळे उमेदवार हे कमळाच्या फुलावर लढले असं तरी पहिल्यांदा मी बघते आहे पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी स्वतःच्या जीवावर निवडणूक लढत आहे आणि या निवडणुकीमध्ये दे, आपल्याला देशामध्ये दे, आपण पाहतात आज देशामध्ये दे, उत्तर प्रदेश मध्ये हरियाणामध्ये बिहारमध्ये आताच आपण निवडणुकीचे निकाल पाहिले सगळ्या देशामध्ये भारतीय जनता पार्टीला लोक स्वीकारत आहेत अनेक राज्यांमध्ये जनता पार्टीच सरकार आहे तिसऱ्यांदा देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून लोकांचा बहुमत घेऊन विराजमान झालेले आहेत आणि मुख्यमंत्री देखील तिसऱ्यांदा शपथ घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी मुख्यमंत्री झालेले आहेत हा योग पुन्हा पुन्हा येणे नाही देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्यात आपल्या सगळ्यांचे लाडके देवा भाऊ तर आपल्या कंदार लोहामध्ये आपल्या कमळाच्या पुलावर निवडून आलेला नगर अध्यक्ष का नाही असा माझा सवाल आहे तुम्हाला आणि यायला पाहिजे की नाही दिल्लीमध्ये आपली कुणाची सरकार आहे कोण आहे दिल्ली अरे जोरात बोला ना आवाज तर लोहाचा ऐकू द्या लोहा आहे की नाही आवाज मे कोण आहे दिल्लीमध्ये मोदीजी राज्यात कोण आहे मग आपल्या कंदार मध्ये कोण पाहिजे कमळाच्या फुलावर नोहा आणि कंदार मध्ये आपला नगर आणि आपले नगरसेवक निवडून आले पाहिजे मोदीजींनी सगळ्या गरिबांसाठी कल्याण करण्यासाठी अनेक योजना आणल्या तशाच देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या आदर्श घेऊन या राज्यामध्ये गरीब कल्याणाचा कार्यक्रम राबवला या महिलांना पाठीचे उभे राहिले आणि लाडक्या बहिणीसारकी योजना आणि म्हणून महिलांचं कल्याण गरिबांचं कल्याण शेतकऱ्यांचं कल्याण आणि आताच अतिवृष्टी झाली बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आमच्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकार होईल आणि म्हणून आपण आपल्या कल्लीपर्यंत दिल्ली पासून निघालेला विकास यायचा असेल तर कमळाच्या फुलासमोरचं पटन येणाऱ्या दोन तारखेला जर आपल्याला साधं उदाहरण दे एखादी जर टाकी आपण छतावर बांधली आणि आपल्याला बकेटमध्ये नळामध्ये पाणी पाहिजे असेल तर बिना पाईपलाईन करता येईल का येणार नाही तर आपल्या विकास येणार असेल पासून आमच्या मुंबई पासून तर आपल्याला ही पाईपलाईन नगर अध्यक्ष पदाची लावावीच लागेल हे शक्तीचं युग आहे आणि स्त्री ही यामध्ये फार महत्वाची आमच्या मोदीजींसाठी आमच्या देवेंद्रजींसाठी स्त्रीचं कल्याण स्त्रीला हे फार महत्वाचं आहे आणि म्हणून स्त्रीच्या कल्याणाचं हे युग आहे आणि स्त्रीच्या हातून कल्याणाचा हे युग आहे या सगळ्या असंख्य बहिणींचा आशीर्वाद नक्कीच आपल्या पाठीशी आपल्या पक्षाच्या पाठीशी आणि आपल्या संघटनेच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि मला विश्वास आहे हे एक अत्यंत साच्छा आमचा सा गंगा प्रसाद इतका चळवळीतला सामान्य कार्यकर्ता आहे त्याला सुद्धा उमेदवारी हे फक्त भाजपमध्येच होऊ शकतं भारतीय जनता पार्टी मध्येच होऊ शकत एका सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळू शकते हे स्वतः उदाहरण प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत कार्यकर्ता म्हणून काम करायला लागले आणि आहेत आणि आपल्या आपले जे गजानन त्यांनी जो वचननामा वेळी जर प्रकाशित केला त्यातले सर्वच्या सर्व काम त्यांनी सरकारच्या मदतीने केलेले आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा परत संधी देणं हा त्यांचा हक्क आहे मी आपल्याला विनंती करेन कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने या माझ्या सर्व कॅन्डिडेट्स विजयी करा आपलं फार वेळ घेणार नाही कारण आपल्याला मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकायचं आहे मी आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र